वर्षापूर्वी मुलगा झाला, पाच सहा वर्षापूर्वीचा म्हणजे वयाचा झाला का तो त्याला एक मित्र असायचा. मित्र कोणला असायचा? गल्लीतला असायचा. आपल्या मुलाच्या हातामध्ये चौथ्याच वर्षी मोबाईल असतो. काय त्या मित्र करतील बोला? आपण सावध व्हा. कमीत कमी हात जोडून विनंती, मातांनो, पुढचं कल्याण व्हायचं असेल तर मुलाच्या हातामध्ये मोबाईल देऊ नका. आणि त्याला मोबाईल हातामध्ये येण्याकरता झोप आली का तुम्हाला? त्या पाच वर्षाच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल देऊ नका. मोबाईल दिल्यानंतर नाश होत असतो. आणि तो मोबाईल हातामध्ये कधी येतो माहिती का? कधी येतो? तुमच्या हातामध्ये राहतो म्हणून येतो ना. तो आपला मोबाईल हाताचा पहिला बाहेर काढा. तो अकराच्या दहाच्या नंतर आपण हातात घ्यायचा. त्या मुलांना जे कर्म, मी त्या दिवशी सांगितलं की एखादं कर्म आपण मुलांसोबत करतो ते सत्कर्म असेल, पण तेच कर्म आपले मुलं बाहेर जाऊन अधर्माना करतात आणि आपला नाश करतात. आपल्या कुळाचा नाश, आपल्या पिढीचा नाश, आपल्या सर्वांचाच नाश होतो. म्हणून जीवनामध्ये एखादं कर्म आपल्या मुलासोबत, एखाद्या मुलाला, एखाद्या मुला आपल्या मुलासमोर आपल्या पतीला काही बोलू नका, आपल्या भावाला काही बोलू नका. आपल्या एकामेकांना बोलत असताना मुलं आकर्षण करत असतात. मुलं त्याचं आकलन शक्ती इतकी जबरदस्त आहे आता मुलांकडं की ते प्रतिकृती करत असतात. शिकवायला लागत नाही आता मुलांना, कधीच नाही. तीन चार वर्षाच्या मुलाला टपकन युट्यूब खोलून, इंस्टाग्राम खोलून, ओके. या मुलांच्या जीवनामध्ये मुलं सात्विक जन्माला यावं असे वाटत असेल तर आजपासून सुरुवात करा. हात जोडून विनंती आहे, ही काळाची गरज आहे. आपण म्हणतो आमचे मुलं असे, आमचे मुलं तसे, पण याला जबाबदार आपण आहात. म्हणून पाच वर्षाच्या मुलाला मित्र सवंगडी तयार झाली. मग ते पाच वर्षानंतर एक होता, सहा वर्षानंतर दोन वाढले, सात वर्षानंतर अकरा, दहा अकरा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर पंधरा वर्षापर्यंत बाल श्रीकृष्ण आपल्या नंदबाबाच्या नगरीमध्ये गोकुळामध्ये सवंगड्यासोबत खेळू लागला. खेळत असताना काय खेळायचा?
अबक तुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडो, अबक तुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडो,
अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडो, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडो.
हे खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू. अबक तुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडो, अबक तुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडो.
अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडो, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ
ए हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा
ए तुमनी वाजे दमामा,
वाजे दमामा,
ए तुमनी वाजे दमामा,
तुमनी वाजे दमामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा
गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान खेळायला लागले. खेळत असताना ते पूर्वीचे खेळ खूप सुंदर होते. लगोऱ्या, विटी दांडू खूप सुंदर. विटी दांडू आणायला गेलं, विटी दांडू आता विटी दांडू संपूर्णच गेली. दांडू नाही, विटी नाही, त्यांचीच विटी वाढली नाही तर दांडू झाला, अवघड झालं. त्यामुळं ते विटी दांडू खेळत असताना काय व्हायचं, ते मुलं गवळ्याचे दूध गोळा करायचे आणि ते डेअरीला कुठेतरी ते कुठेतरी नेऊन घालायचे. कुठंतरी नेऊन घालत असताना घरच्या मुलांना काही दूध देत नव्हते. मग ते थोडेसे कुपोषित बाळा दिसायला लागले भगवान श्रीकृष्णाला. भगवान म्हणतो, हे कुठे गेला तुमचं दूध, एवढं दूध कशा काय करताय, काय करायचं ते दूध? त्यावेळेस सांगितलं, त्या मुलांनी सांगितलं, आमचे आईबाप ते दूध तिकडे नेऊन घालतात, विकतात. आणि मग त्या भगवंताने विचार केला, आता आपल्याला काहीतरी वेगळी युक्ती करायला पाहिजे, युक्ती करायची आहे. इकडे लक्ष द्या.
विठ्ठला
काहीतरी युक्ती करावं लागेल. चोराशिवाय चोऱ्या करण्याशिवाय पर्याय नाही. भगवान विचार करता, आता चोऱ्या करावं लागेल. चला साहित्य गोळा करा. आता काय साहित्य गोळा करायचंय? सराटे, गोट्या आणि ती चिमूट तिखट पावडर, मिरची पावडर घेतली आणि ती घेऊन आता चोऱ्या करायला जायचं. तुम्हाला मी यारे तरी यारे
तरी यारे
अवघे माझ्या मागे मागे. अरे आता चला आता माझ्या मागे. आता भगवान भगवान म्हटल्यानंतर त्यांना वाटलं आता कुठं जायचं देवा? अरे चला तर घरी, तुम्हाला मी जेवू घालतो, तुम्हाला खाऊ घालतो, दही खाऊ घालतो, लोणी खाऊ घालतो. अरे देवा पण इकडे कुठं चालला? आमच्याच घरी. रात्रीच्या वेळेस त्या भगवंताने चोऱ्या करायच्या, अशा अनेक ठिकाणच्या चोऱ्या केल्या. एक दोन त्या गवळींचा तक्रार त्या यशोदे माईकडे आली. यशोदे माई आल्यानंतर यशोदेला म्हणायची, तर तुझा मुलगा आमच्या घरी आमच्या मुलांना नादी लावतोय, त्याला सांगून ठेव. आणि त्यावेळेस त्या आईचं अंतकरण म्हणत होतं, नाही ग, आमचा लेक आमचा कृष्ण तसा नाही, तू उगाच माझ्या मुलावर आळ घेऊ नको.
नका आळ घेऊ बाळावरी, नका आळ घेऊ बाळावरी,
नका आळ घेऊ बाळावरी, नका आळ घेऊ बाळावरी.
खोटं नाटं बोलू नका, खोटं नाटं बोलू नका, खरं काही सांगू नका, घेऊ बाळावरी नका, आळ घेऊ बाळावरी नका, आळ घेऊ बाळावरी.
बाळावर आळ घेऊ नका. मग त्यातली एक गवळण म्हणे, शाणी गवळण थोडीशी, ती काय म्हणायची, थांब याला आता दाखवतेच. ती जेवण खाऊन सर्व त्या घराच्या बाहेर येऊन बसली. पण देव तो चतुर होता, देव हुशारच होता. ती घराच्या बाहेर सर्व दरवाजे बंद करून एका दरवाजात येऊन राहिली आणि सर्व गोपाळांना घेऊन गोपाल भगवान श्रीकृष्ण कुठं मध्ये घरामध्ये सर्व लोणी बिणी खाऊन बाहेर आणि धरला हात त्या भगवान श्रीकृष्णाचा. भगवान श्रीकृष्ण हात धरल्यानंतर सांगितलं, आता तुझ्या आईला दाखवते. तुझ्या आई म्हणजे आळ नाही घेऊ माझ्या मुलावर, दाखवते तुझ्या आईला. आणि मग.